तुमची ओव्हर थिंकिंग कशामुळे होते हे पहिल्यांदा तुम्हाला क्लिअर माहित पाहिजे. कसं आहे, बरेच जण वेग हा असंच होत राहते ओव्हर थिंकिंग, असं नाही. बी स्पेसिफिक की एक्झॅक्टली कुठल्या विषयाबद्दल तुमची ओव्हर थिंकिंग जास्त होते. कसं आहे, problem define is how problem solve असं म्हटलं जातं. येस, म्हणजे एकदा डिफाईन करा की एक्झॅक्टली मला लाईफच्या या या फील्डमध्ये स्पेसिफिकली ओव्हर थिंकिंग होते, बाकीच्या फील्डमध्ये मी चांगला आहे, हे क्लिअर कळतं आपल्याला. येस, तर इथं बघताय की तुमची ओव्हर थिंकिंग कशाबद्दल होते, तुम्हाला अनालिसिस करायचं आहे तुमच्या स्वतःचं. एक तर आहे की पैशाबद्दल, की जे काय फायनान्शियल इश्यूज आहेत काही त्याबद्दल होऊ शकते ओव्हर थिंकिंग, किंवा हेल्थबद्दल, हेल्थ म्हणजे स्पेसिफिकली तर फिजिकल हेल्थबद्दल, की अरे हेल्थला हा प्रॉब्लेम आहे, इथं दुखतंय तिथं दुखतंय, फिजिकल हा इश्यू आहे, जो काय आहे तो हेल्थबद्दल ओव्हर थिंकिंग होऊ शकते. किंवा काही जणांची नातेसंबंधाबद्दल आहे, अरे नातेसंबंधामध्ये ह्यांनी असं केलं, ह्यांनी तसं केलं, अरे किती वेळा समजून सांगायचं, त्याच त्याच गोष्टी, त्याच त्याच चुका, परत समोरच्या व्यक्तीनं असं बोललं तसं बोललं, जे काय वाटतं तुम्हाला नातेसंबंधाबद्दल. 3 नंबर आहे नातेसंबंधाबद्दल ओव्हर थिंकिंग होते. Yes, okay. पहिल्यांदा नीट सगळं समजून घ्या, नंतर तुम्ही चॅटबॉक्समध्ये तुम्हाला हे नंबर द्यायचा आहे की कुठली ओव्हर थिंकिंग तुमची जास्त होते. चौथा आहे मुला मुलींच्या संगोपनाबद्दल. येस, काय करणार अरे माझ्या मुलाला माझ्या मुलीला डेव्हलप करत असताना मला अरे मी असं करावं तसं करावं, त्याला हँडल कसं करावं, पॅरेंटिंग बद्दल, त्याबद्दल काही जणांची ओव्हर थिंकिंग होते. त्यानंतर काही जणांना बघतो आपण समाजाबद्दल की लोक काय म्हणतील, अरे मी असं करतोय, मी तसं करतोय, लोक खरंच मला चांगलं म्हणतील वाईट म्हणतील, माझ्याबद्दल लोक निगेटिव्ह तर नाही विचार करणार. असं बऱ्याचदा लोकांबद्दल बऱ्याच जणांच्या मनात ती देखील ओव्हर थिंकिंग असेल, म्हणजे समाजाबद्दल लोक काय म्हणतील. आजकाल समाज म्हणजे काय, बरेच जण भेटत नाहीत पण बऱ्याचदा सोशल मीडियावर असतं की अरे सोशल मीडियावर अरे मी हा व्हिडिओ टाकला, हा माझा फोटो टाकला, त्यावर मला बघतोय की अरे 100 जणांनी पॉझिटिव्ह कमेंट दिले, एकाने निगेटिव्ह काहीतरी कमेंट दिली, तर त्या निगेटिव्ह कमेंट बद्दल म्हणजे 99 पॉझिटिव्ह दिसत नाही, त्या एक निगेटिव्ह बद्दल इतकं त्याचं ग्लोरिफिकेशन होतं की सगळं डिस्टर्ब होतं. म्हणजे एक्झॅक्टली समाजाबद्दल, समाज म्हणजे काय, समाज आजपर्यंत कोणाचाच झालेला नाही आहे, ना तुमचा होणार ना माझा होणार, समाज तसंच असणार आहे. तुम्ही काहीतरी केलं तरी पण लोक म्हणणार आहेत त्यात काय एवढी मोठी गोष्ट आहे, आणि तुम्ही काही नाही केलं अरे एवढं पण करता येत नाही का असं म्हणणार, म्हणजे लोक बोलतच राहणार आहेत, त्यामुळं त्याच्याबद्दल जास्त विचार करण्यात अर्थ नाही आहे. त्यानंतर सहावं आपण बघतोय ओव्हर थिंकिंग जी होते ती होते ऑफिस कामाबद्दल. येस, काही जणांना स्पेसिफिकली ऑफिसच्या कामाबद्दल ओव्हर थिंकिंग, ऑफिसमधल्या बॉसबद्दल, एम्प्लॉईबद्दल किंवा तुमचे जे कलिग आहेत त्यांच्याबद्दल किंवा कामाबद्दल होते ओव्हर थिंकिंग. त्यानंतर इतर म्हणजे या व्यतिरिक्त आणखी काय असेल तर ठीक आहे. तर आपल्याला प्रत्येकाला चॅट करायचंय की एक्झॅक्टली तुमची ओव्हर थिंकिंग कशाबद्दल होते. तर इथं आपण बघतोय की पल्लवी मॅडम यांनी सांगितलंय हेल्थ बद्दल ओव्हर थिंकिंग होते. ओके. संतोष सर म्हणतायत मनी बद्दल. ओके. स्वाती मॅडम म्हणतायत health related over thinking. Okay. Vandana madam म्हणतायत 4, येस, मुला मुलींच्या संगोपनाबद्दल, पॅरेंटिंग बद्दल. ओके. येस. पल्लवी मॅडम परत म्हणताय 1 2 4. ओके. पैशाबद्दल, हेल्थ बद्दल, येस, पॅरेंटिंग बद्दल. ओके. अभिषेक सर म्हणतायत हेल्थ बद्दल होते ओव्हर थिंकिंग. ओके.
त्यानंतर प्रथमेश पाटील म्हणतायत नातेसंबंधाबद्दल. ओके, ठीक आहे, नातेसंबंधाबद्दल. येस, तुमचा प्रॉब्लेम तर डिफाईन होतोय. येस, चांगली गोष्ट आहे. नितीन सर म्हणताय हेल्थ अँड जॉब बद्दल. ओके, येस. दीपक सर म्हणतायत इतर. ओके. वैभव सर म्हणताय repetition death thoughts. Okay okay, fear of death. ठीक आहे. येस, सगळ्यांनी सांगितलं. आता जसं की वैभव सर म्हणतात म्हणजे हेल्थ बद्दलच होतं तुमचे. ठीक आहे. त्यानंतर किशोर सर म्हणतायत what people will say. Okay, समाजाबद्दल लोक काय म्हणतील Kishore sir. Okay, good. Yes, आणि हे जे किशोर सरांनी एवढं काय म्हणतात ओपनली सांगितले ना, खरंच किशोर सर मी तुमचं कॉंग्रॅच्युलेट करू शकतो. लोक काय म्हणतील ही भीती सगळ्यांना आहे, पण सगळ्यांसमोर कसं सांगू इथं बऱ्याच जणांना वाटतं. आणि तुम्ही सांगितलं, खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही एक खूप चांगला स्टेप घेतलाय की खरंच तुम्ही हा वोट केलं की हा मला त्याबद्दल समाजाबद्दल भीती वाटते की लोक काय म्हणतील. खूप छान किशोर सर. गौरी मॅडम म्हणतायत 1 2 3. ओके, पैशाबद्दल, हेल्थबद्दल, नातेसंबंधाबद्दल. ओके. अनुपमा मॅडम म्हणतायत पैसा, हेल्थ आणि नातेसंबंध. ओके, ठीक आहे. लोक काय म्हणतील हे पण भीती आहे. ओके, ठीक आहे. येस, तर आपण बघितलं, सगळ्यांनी शेअर केलेलं आहे खूप छान की ओव्हर थिंकिंग कशाबद्दल होते हे तुम्हाला कळालंय, एक्झॅक्टली प्रॉब्लेम कळाला आहे. आणि जास्त आता काही जणांनी 2-3 ऑप्शन दिले, त्या 2-3 ऑप्शन पैकी तुम्हाला बघायचं आहे की सगळ्यात जास्त एक नंबर कुठले आहे हे तुमच्या तुमच्या स्वतःला सांगा की सगळ्यात जास्त कशाबद्दल आहे, हेल्थ बद्दल आहे की पैशाबद्दल आहे. एक टॉप पॉईंट त्याच्यावर पहिला फोकस करा की येस ह्याच्याबद्दल हे खूप जास्त होते ओव्हर थिंकिंग, त्याला आपण समजूया आता. ठीक आहे. आता आपण बघितलं ओव्हर थिंकिंग कशाबद्दल होते हे देखील आपण पाहिलं. आणि त्यानंतर ना आता आपण पुढच्या पार्टकडे आता येतोय. तर आता बघतोय की एक्झॅक्टली ओव्हर थिंकिंग म्हणजे काय. जसं आपण इथे सेमिनारमध्ये आपण स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी समजून घेतोय. ओव्हर थिंकिंग म्हणजे एक्झॅक्टली काय? ओव्हर थिंकिंग म्हणजे आपण आता इथे बघतोय स्क्रीनवर आपल्याला दिसतंय, एक मिनिट. हा, ओव्हर थिंकिंग म्हणजे repetitively thinking about problem or situation without moving to action or solution. Yes, म्हणजे रिपीटेडली एखाद्या विचाराबद्दल विचार करतोय विदाउट टेकिंग ऍक्शन, फक्त विचारच चालू आहे, स्पेसिफिकली निगेटिव्ह विचार चालू आहे. आणि thinking on problems, thinking on worst case scenario. Yes, म्हणजे वाईटात वाईट काय होईल आणि प्रॉब्लेम बद्दल विचार करणं, पास्ट आणि फ्युचर बद्दल. पास्ट मध्ये असं झालं होतं, आता परत होईल का काय, आता परत तसं होईल का काय, अरे भविष्याचं कसं होणार. थोडक्यात काय ओव्हर थिंकिंग म्हणजे काय, विदाउट टेकिंग ऍक्शन आपण फक्त विचार करत होते, अरे असं तर होणार नाही, अरे तसं तर होणार नाही, अरे असं झालं तर कसं, तसं झालं तर कसं, हे कंटिन्युअस चालू आहे. That is over thinking. Yes, thinking ही असणार, थिंकिंग काही चुकीची नाही आहे, पण ओव्हर थिंकिंग जे आहे ना ती प्रॉब्लेमॅटिक आहे, अतिविचार करणं. येस, तर आपण ओव्हर थिंकिंगला समजून घेतलंय आपण. येस, तर येस, स्वाती मॅडम म्हणताय हो सेम असंच होतं. हा, येस, साहजिक आहे. येस, ओव्हर थिंकिंगची ही डेफिनेशन आपण पाहिलं. आपल्याकडे एनर्जी लिमिटेड आहे. तुम्ही इथं असलेल्या प्रत्येकाने थोडंसं विचार करा, करून उत्तर द्या. डोळे बंद करा, प्रत्येकाने डोळे बंद करा आणि एक दीर्घ श्वास घ्या, हळू हळू सोडताय.
Once again, last one more, take a deep breathing, slowly slowly relax होत. आता नॉर्मल श्वास चालू द्या, जसा श्वास चाललाय तसं चालू द्या, त्याला कंट्रोल नका करू. तुमचं पूर्ण लक्ष माझ्या आवाजाकडे आहे, मी जे बोलतोय त्यावर विचार करा, कंटेम्प्लेट करा, मनन करा की तुम्ही दिवसभरात आज सकाळपासून बघा किंवा काल बघा, जे काय की दिवसभरात किती टक्के पॉझिटिव्ह होता आणि किती टक्के निगेटिव्ह होता. येस, पॉझिटिव्ह म्हणजे तुम्ही खूप खुश आहात, एक्सायटेड आहात, फोकस आहात पॉझिटिव्ह माइंडसेटनं, आणि निगेटिव्ह म्हणजे चाललंय, ठीक आहे, it's okay, अरे काय हे प्रॉब्लेमच असा आहे, असे निगेटिव्ह माइंडसेट. तर किती टक्के पॉझिटिव्ह, किती टक्के निगेटिव्ह? येस, ऑनेस्टली उत्तर द्या. येस, किती टक्के निगेटिव्ह आहे आणि किती टक्के पॉझिटिव्ह? हा, कोणी म्हणू शकेल येस की हा 60% निगेटिव्ह आहे, 40% पॉझिटिव्ह आहे. कोणी जास्त असू शकतं, 80% निगेटिव्ह, 20% पॉझिटिव्ह. कोणी म्हणू शकेल येस 60% पॉझिटिव्ह, 40% निगेटिव्ह. जे काय प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. अनालिसिस करा जनरली आणि मला इथे चॅटबॉक्समध्ये सांगा किंवा अनम्यूट करून बोला. येस, डोळे उघडू शकता. वैभव सर म्हणतात 99% निगेटिव्ह. ओके. सॅमसंग म्हणताय 20% पॉझिटिव्ह म्हणजे 80% निगेटिव्ह आहे. Yes, okay. आता आपण बघतोय इथे बऱ्याच जणांनी शेअर केलंय. अभिषेक सर 40%, किशोर सर 30%, 80%. ओके, बऱ्याच जणांनी सांगितलंय येस 80% निगेटिव्ह म्हणतायत काही जण. गौरी मॅडम म्हणताय 80% निगेटिव्ह, सुतार सर, संतोष सर 80% पॉझिटिव्ह आहेत. ओके, चांगली गोष्ट आहे. 20% निगेटिव्ह. अभिषेक सर म्हणते एक वेळ अशी येते किंवा विरोध. ठीक आहे सर, पर्सेंटेज मध्ये लिहा. प्रत्येकाने सांगितलं काही टक्के पॉझिटिव्ह, काही टक्के निगेटिव्ह. हे बघा, एनर्जी जी आहे, एनर्जी आपल्याकडे जी आहे ती लिमिटेड आहे. एनर्जी आपण क्रिएट पण करू शकत नाही आणि डिस्ट्रॉय पण करू शकत नाही. एनर्जी फक्त एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये जाते, राईट? तर आता इथं जे काही प्रत्येकाने सांगितलंय, बघा, जे पॉझिटिव्ह आहे ती चांगलीच गोष्ट आहे, आपल्या त्या पॉझिटिव्हला वाढवायचं, राईट? ठीक आहे. आता कोणी म्हटलं की ठीक आहे की 40% पॉझिटिव्ह आहे आणि 60% निगेटिव्ह आहे. आता हे 60% ही जी निगेटिव्ह ऊर्जा आहे, तर काय होतंय म्हणजे 40% तुम्ही पॉझिटिव्ह तुमच्या आयुष्यात काम करताय, 60% निगेटिव्ह ऊर्जा काय करते, तुम्हाला पाठीमागं ओढतीये, डिस्टर्ब करते. आणि हा जो NLP foundation course आहे, ह्यामध्ये आपण जे काही टूल्स टेक्निक घेतोय, ती जी काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, तर त्या निगेटिव्हला आपण न्यूट्रलाइज करतोय. मग जी 60% निगेटिव्ह ऊर्जा आहे, काय होईल की हळूहळू 60% निगेटिव्हचं ते 50% निगेटिव्ह होईल. मग जी 10% निगेटिव्हला न्यूट्रलाइज केलेलं आहे, तर ती न्यूट्रल ऊर्जा तुम्ही काय करू शकाल, तुम्ही जे काय पॉझिटिव्ह लाईफमध्ये मॅनिफेस्टेशन करताय तिथं तुम्ही ती ऊर्जा वापरू शकता तुमच्या कामामध्ये, डे टू डे लाईफमध्ये तुम्ही रिलॅक्स करू शकाल. मग हळूहळू काय होईल की ठीक आहे, ते 60% निगेटिव्हवरनं तुम्ही हळूहळू 30% निगेटिव्हवर आलात. म्हणजे काय, 30% तो ती जी ऊर्जा होती 60% मध्ये 30% न्यूट्रल झालं.
तर न्यूट्रल ऊर्जा मग हळूहळू तुम्ही पॉझिटिव्ह मध्ये कन्वर्ट करू शकता तुमच्या डे टू डे लाईफमध्ये. असं आपल्याला डे टू डे लाईफमध्ये आपल्याला ती ऊर्जा, कारण की आपल्याला लाईफमध्ये जे काय हवं आहे प्रत्येकाला, हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप, जे काय मॅनिफेस्ट करायचं आहे तिथं ती ऊर्जा वापरू शकता. भले तुमच्या आयुष्यात सगळं आहे, घर, पैसा, अडका, काय मॅनिफेस्टेशन करायची गरज नाही, पण तरी पण तुम्हाला रिलॅक्स तर राहायचं आहे आयुष्यात, सुखी समाधानी राहायचं आहे, हेल्थ चांगली असावी, आनंदी राहता यावं, त्यासाठी ते करणं गरजेचं आहे. येस, तर ते काय आहे मी तुम्हाला इथं काही जणांचे मनोगत दाखवतो, तुम्हाला आयडिया येईल की एक्झॅक्टली त्यामध्ये काय काय होत असतं. येस, इथं मी तुम्हाला काही फीडबॅक्स दाखवतो. फीडबॅक्स बघा, हे बघा, ह्यांना तर 18 वर्षापूर्वी ह्यांच्या आयुष्यात एक निगेटिव्ह घटना घडली होती. ती 18 वर्षापासून ती घटना त्यांना त्रास देत होती अक्षरशः. 18 वर्ष म्हणजे काय कमी टाइम पिरियड नाही, खूप मोठा टाइम पिरियड आहे. आणि हे कोर्स केल्यानंतर त्यांनी बघा, त्यांच्या तोंडातूनच ऐका तुम्ही feedback.
मी गेल्या काही दिवसांपासून सुयश सरांचं पर्सनल कोचिंग घेत आहे. मला जवळपास 17-18 वर्षांपासून एका घटनेचा फार त्रास होतोय आणि ते दुःख माझ्या मनातून काही जात नव्हतं किंवा त्याची जी भीती किंवा Anxiety होती ती, त्यासाठी मी त्यांचा क्लास घेतला होता. त्यामध्ये मला आता मोठ्या प्रमाणात फरक जाणवतोय आणि तसेच अजून दुसऱ्या पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी घाबरून जायचे किंवा मला त्याबद्दल म्हणजे Anxiety वाटायची, तर त्यातूनही मला आता क्लास घेतल्यापासून खूप फरक जाणवतोय. तर ओव्हरऑल मला या क्लासचा भरपूर फायदा झाला.
म्हणजे मला एका वर्षापासून म्हणजे माझ्या मनामध्ये भीती आणि टेन्शन, Stress खूप होता. मग मी सरांना फोन केला की सर म्हणजे मला असं असं होते, म्हणजे मला भीती वाटते, Stress येतोय. मग सरांची मी अपॉइंटमेंट घेतली आज आणि ती घटना जरी सरांनी माझे सेशन घेतली, आज पहिलाच माझा सेशन झाला आणि सरांनी आज माझ्या पहिल्या सेशन मध्येच मी एवढा खुश झालो की ते घटना जरी मला दुःखद माझ्या घटना होती जरी आठवली तरी मला त्या घटनेबद्दल काहीच वाटत नाही. मला खूप भारी वाटते. असं वाटते की हे जर आधी सरांकडे आलो असतो तर खूप बरं झालं असतं, आतापर्यंत माझी लाईफ चेंज झाली असती. पण ह्या क्षणापासून माझी लाईफ खूपच चेंज झाली. त्यामुळं सरांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे ते. Thank you sir, thank you so much.
तर आज सुयश सरांनी काही टेक्निक सांगितल्याने मला शिकवलं, तर खूप छान वाटलं. कारण 4 वर्षापासून मला एका गोष्टीबद्दल प्रचंड राग येत होता आणि आज सुयश सरांनी सांगितलेल्या टेक्निकमुळे मी प्रचंड रिलॅक्स झाले आणि आज डे वनला जर हा एक्सपिरियन्स असेल तर मला खूप छान फील येते. Thank you Suyash sir.
काही घटना असतात की एकदा घडून जातात लाईफमध्ये, पण त्या घटना आठवण करून करून आपल्याला बॉडीला प्रत्येक वेळी आपण स्वतःला त्रास देतोय, स्वतःला त्रास करून घेतोय, कारण त्या काही घटना आपल्याला डिलीट नाही होऊ शकत. असं आपण मान्यता करून धरून बसलेलं असतं की नाही डिलीट नाही होणार, डिलीट नाही होणार. पण NLP course केल्यानंतर मी डेफिनेटली 100% सांगू शकते की माझ्यामध्ये कमीत कमी 70 ते 80% फरक पडलेला आहे की जे काही घटना घडलेल्या होत्या त्या घटना पूर्णपणे माझ्या 70 ते 80% माझ्यातनं त्या घटना डिलीट झालेल्या आहेत. आणि त्या घटना आहेत, आठवतात, पण त्याची जी तीव्रता होती, जे काही म्हणजे घटना घडत होत्या आणि त्या त्या घटना घडून घडून त्रास देत होते मी स्वतःला, ते पूर्णपणे कमी झालेलं आहे. मला हा ठीक आहे, घटना घडली, संपला विषय, आपल्या आपल्या लाईफमध्ये आपलं रुटीन कामं चालू दे, असं हे म्हणजे डेली लाईफमध्ये मला असं घडतंय. आणि त्याच्यानुसार माझं हेल्थ आणि मी स्वतःच मेंटली हेल्थ म्हणा, शारीरिक हेल्थ म्हणा, माझं जॉब, फॅमिली ह्याच्यामध्ये ना मी खूप हॅपी आहे की ह्या सगळ्या घटनामधनं बाहेर आल्यानंतर मी इतकी हॅपी झाले ना की प्रत्येक क्षणामध्ये मी हॅपी राहू शकते असं मला कॉन्फिडन्स आलेला आहे. आणि त्यासाठी आहे ना सुयश सरांचे खूप खूप म्हणजे खूप धन्यवाद आहे.
ठीक आहे, असे बऱ्याच जणांचे फीडबॅक्स आहेत, तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर गेले की तुम्हाला दिसून येईल. ठीक आहे, आपण आता परत आजच्या आपल्या विषयाकडे येतोय. मानसिक ताणतणाव आहे, फोबिया आहे, अनावश्यक भीती आहे, काही जणांना मृत्यूची भीती वाटते, म्हणजे मला काहीतरी आजार होईल, मी मरून जाईल हे वाटतं काही जणांना, त्या भीतीतनं तुम्ही मुक्त होऊ शकता. एखाद्या व्यक्तीची भीती, लोकांची भीती असू शकते, त्याबद्दल भूतकाळातील दुःखद आठवणीचा प्रभाव कमी करणे, आत्मविश्वास वाढवणे, अशा बऱ्याच गोष्टीवर राग कमी करण्यावर आपण काम करू शकतो. आता हे काय आहे नेमकं काम करू शकतो म्हणजे नेमकं काय काम करायचं आहे? आता बघा, मी तुम्हाला सिम्पल सांगतो की एखाद्या व्यक्तीला समजा फ्रोझन शोल्डर आहे, डॉक्टर सांगतात शोल्डरसाठी फिजिओथेरपी सांगतात असा असा एक्सरसाइज करा, ते ठीक होईल. तो व्यक्ती 1 महिना 2 महिना करतो, ते ठीक होतं. जसं शरीराच्या बाबतीत फिजिकल एक्सरसाइज केल्यानंतर तो प्रॉब्लेम ठीक होतो, तसंच हा मनाचा प्रॉब्लेम आहे. Fear, अँगर, Stress, Anxiety, हर्टची भावना हे मनाचा प्रॉब्लेम आहे. आणि ते पण केलं. इथं मी तुम्हाला काय करतो, काही मेंटल एक्सरसाइज, काही मनाचे व्यायाम दिले जातात, त्याची तुम्हाला डेली एक 15 मिनिट प्रॅक्टिस करायची असते. ते तुम्ही केलात, तुम्ही त्या त्रासातून मुक्त होऊ शकता. येस, मुक्त होऊ शकता. येस, त्यासाठी सोल्युशन आहे. येस, तुम्हाला आयुष्यभर त्रासात राहायची गरज नाही आहे. तर ते सोल्युशन काय आहे, आपण त्या सोल्युशनकडे येतोय. तर ते सोल्युशन काय आहे, तर इथं बघतोय की आपण आपला भूतकाळ नाही बदलू शकत, पण आपण आपल्या अंतर्मनाची प्रोग्रामिंग बदलून वर्तमान आणि भविष्य हे दोन्ही बदलू शकतो. म्हणजे काय, तर तुम्ही इथं बघताय स्क्रीनवर, हा प्री रेकॉर्डेड कोर्स म्हणजे रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये हा कोर्स असतो. तुम्ही आमच्या वेबसाईटवर लॉग इन करून तुमचा ईमेल आयडी पासवर्ड टाकून म्हणजे लॉग इन करून हा कोर्स बघू शकता. ते काय आहे नेमकं कोर्स, आणि हा कोर्स म्हणजे काय, तुम्ही तुमच्या वेळेनुसार कधीही घेऊ शकता. आता हा ऑनलाईन प्री रेकॉर्डेड कोर्स आहे. ऑनलाईन प्री रेकॉर्डेड म्हणजे काय, रेकॉर्डिंग करून ठेवलेला आहे तो, आणि त्या रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्ही नंतर किती वेळा तो कोर्स रिपीट करू शकता. ह्याच्यामध्ये टोटल 8 सेशन आहेत, 1.5-1.5 तासाची 8 सेशन्स आहेत. येस, आणि टोटल जवळपास 12 तास प्लस याचा आहे, 12 म्हणतोय पण 14-15 तास आहे ते ऑलरेडी. एवढ्या तासाचं त्याच्यामध्ये पूर्ण रेकॉर्डेड कोर्स आहे आणि नोट्स मिळतात त्याचे PDF फॉर्मॅटमध्ये. आणि ह्याची ऍक्सेस व्हॅलिडिटी आहे 1 वर्ष, म्हणजे वर्षभर तुम्ही कितीही वेळा ते रिपीट करू शकता. ऍक्च्युली एवढी गरज नाही वर्षभर, पण तरी पण मी दिलेला आहे, तर तुम्ही किती वेळा हा कोर्स रिपीट करू शकता. हा ऑनलाईन प्री रेकॉर्डेड हा कोर्स आहे. आता यामध्ये चॅटबॉक्समध्ये म्हणतात सर्टिफिकेशन आहे का? येस, डेफिनेटली तुम्ही कोर्स कंप्लीट केलात की त्याच्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेशन मिळतं. येस, ह्याची जी फीज आहे 3499 रुपये ह्याची फीज आहे, 3500ची फीज आहे. हा प्री रेकॉर्डेड कोर्स आहे, 3500 फक्त आपण नॉमिनल अमाऊंटमध्ये ठेवलाय. आता जे पर्सनल कोचिंग तुम्ही बघितलं त्यात आणि यात काय फरक आहे? फरक काय नाही, त्यात जे आहे यात सेम तेच आहे, फक्त पर्सनल कोचिंग मध्ये 1 to 1 होतं. इथं जो रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये कोर्स आहे तो रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये तुम्ही तुमच्या वेळेनुसार करू शकता. येस, हा फरक आहे. बाकी कंटेंट वगैरे तर सेम आहे. इव्हन त्यामध्ये 4 सेशन होते, यात 8 सेशन आहे, तुम्हाला डबल आहे यामध्ये. आणि याची फीस पण एकदम कमी ठेवली आपण 3499. आणि याच्यावर पण आपण आज ऑफर ठेवलेली आहे. ऑफर काय आहे, तुम्हाला 3499 भरायची गरज नाही. याची ऑफर प्राइस जी आहे ती आहे फक्त आणि फक्त 2999. अतिशय नॉमिनल अमाऊंटमध्ये आपण ही प्राइस ठेवलेली आहे आणि खूप फायदेशीर आहे. लक्षात घ्या, इतकं फायदेशीर आहे की तुम्हाला काय म्हणतात, पहिलं सेशन दुसरं सेशन केल्यावर तुम्ही बऱ्याच जणांनी असं फीडबॅक दिला, सर आमचे पैसे भेटले, आम्हाला वाटलं होतं अरे खरंच 2999 आम्ही भरतोय, खरंच होईल का नाही असं वाटलं. पण बरेच जण म्हटले की आम्ही सर आमचे पहिल्या सेशनमध्ये आमचे पैसे भेटले, पुढचे सेशन आम्हाला बोनस आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट. तर ज्यांना ज्यांना हा कोर्स करायचा आहे तर नक्कीच तुम्ही काय करायचंय, ह्याची लिंक वगैरे मी पाठवतो, पण तत्पूर्वी तुम्ही काय करा की स्क्रीनवर जे डिटेल दिसत आहेत की फोन पे, गुगल पे नंबर, ह्याचा स्क्रीनशॉट हवा तर काढून घ्या की ज्यांना ज्यांनी इंटरेस्टेड आहेत तर हा जो गुगल पे फोन पे नंबर आहे तर ह्याच्यावर तुम्ही पेमेंट करा, पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवा, तुम्हाला सगळे त्याचे डिटेल्स पाठवले जातील आणि तुमचा ईमेल आयडी पाठवा. येस, तुम्ही आमच्या वेबसाईटवर तुमच्या ईमेल आयडीने लॉग इन करून हा कोर्स पाहू शकता. तर इथं मी कोर्सची सगळी माहिती वगैरे दिलेली आहे. इथं कुणाला प्रश्न असेल तर नक्की प्रश्न विचारा.